नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 60 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ बघा यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं बघा मुख्यालय अकोला या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, मोसंबी संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील श्रीरामपूर. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील चिखलदरा. बघा, हे थंड हवेचं ठिकाण अमरावती या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? महाराष्ट्राचे मँचेस्टर शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील इचलकरंजी. बघा, या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सहस्रकुंड हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, सहस्रकुंड हा धबधबा नांदेड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, मयुरेश्वर हे अभयारण्य पुणे जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, तुमसर ही महाराष्ट्र राज्यामधली तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी काय विचारले, तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील बघा, भंडारा या जिल्ह्यामध्ये तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील मुंबई या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो सांताक्रूज या ठिकाणी हे विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 मे सन 1900 बघा 1 मे सन 1981 रोजी रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, 1 मे सन 1981 रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन सिंधुदुर्ग या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य कर्नाळा ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, महाराष्ट्रामधलं पहिलं पक्षी अभयारण्य कर्नाळा विद्यार्थी मित्रांनो, रायगड या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे पक्षी अभयारण्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिकेने जो अभ्यासक्रम निर्धारित केला होता, बघा आपल्या या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी पोस्ट या ठिकाणी टेक्निकल व तांत्रिक या ठिकाणी प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, बघा आपल्याकडे सिलेबसनुसार विद्यार्थी मित्रांनो सर्व या ठिकाणी पदाचे या ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला टेक्निकल नॉन टेक्निकल बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. बघा तुम्हाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला विचारलाय पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये वर्धा हा जिल्हा असा आहे तो महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण विद्यार्थी मित्रांनो सातारा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी हे महत्त्वाचं धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? उजनी हे धरण बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. उजनी बघा हे धरण सोलापूर या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी बघा सावंतवाडी विद्यार्थी मित्रांनो हे ठिकाण या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किमी आहे? महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किमी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम अंतर बघा 800 किमी आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले एकूण जिल्ह्यांची संख्या खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा 36 या ठिकाणी एकूण जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर हा जिल्हा बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक या ठिकाणी आपल्याला विचारले. मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक म्हणजे दिग्दर्शन हे मराठी भाषेमधल्या या ठिकाणी पहिलं मासिक आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वि. स. खांडेकर. बघा, हे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणजे या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील जळगाव. बघा, या जिल्ह्याला अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, लोणावळा खंडाळा बघा ही थंड हवेची ठिकाणे विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणा व पुरंदर ही किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली किल्ले आहेत? तोरणा व पुरंदर बघा ही किल्ले कोणत्या जिल्ह्यामधली किल्ले आहेत? विद्यार्थी मित्रांनो, तोरणा व पुरंदर बघा हे किल्ले पुणे या जिल्ह्यामधले या ठिकाणी किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील यावल बघा हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामधले या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, कोयना या नदीला बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दीना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? दीना बघा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, दीना बघा हे धरण गडचिरोली या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंबा घाट खालीलपैकी कोठून कोठे जाताना आंबा घाट लागतो? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, आंबा घाट खालीलपैकी कोणत्या मार्गावर आंबा घाट लागतो? विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते रत्नागिरी या महामार्गावर या ठिकाणी आंबा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाभोळ बघा ही महाराष्ट्रामधली खाडी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खाडी? दाभोळची खाडी. बघा, दाभोळची खाडी बघा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खाडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक या ठिकाणी 50 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा नागपूर या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी बघा हे ठिकाण नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू व आळंदी ही तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी विद्यार्थी मित्रांनो बघा ही तीर्थक्षेत्र इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मराठवाडा बघा या प्रादेशिक विभागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग बघा या ठिकाणी कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोकलाम बघा हा सीमावाद खालीलपैकी कोणत्या दोन देशामधला सीमावाद आहे? डोकलाम सीमावाद बघा भारत आणि चीन बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा आझाद हिंद सेना यांची स्थापना रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कादवा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? कादवा बघा या ठिकाणी नदी आहे तर ती खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील कादवा बघा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक कोणाचं पुस्तक आहे? बघा श्रीकांत देशमुख यांचे या ठिकाणी हे पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांदा कापताना खालीलपैकी कोणत्या प्रकारचा वायू बाहेर पडतो? कांदा कापताना कोणत्या प्रकारचा वायू बाहेर पडतो? तर अमोनिया हा विद्यार्थी मित्रांनो कांदा कापताना बाहेर पडणारा तो वायू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी काय विचारलंय, ब्रिक्स या समूहामध्ये खालीलपैकी कोणते या ठिकाणी राष्ट्र समाविष्ट नाही? ब्रिक्स संघटनेमध्ये कोणता देश या ठिकाणी समाविष्ट नाही? ब्राझील, रशिया, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया. तर दक्षिण कोरिया या ठिकाणी बघा ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट या ठिकाणी नसलेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पंडिता रमाबाई यांनी बघा हा लिहिलेला या ठिकाणी ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील ऋषभदेव. बघा हे जैन धर्मामधले या ठिकाणी पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 महापौर बघा हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? ग्वायटर हा रोग पहा कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ग्वायटर बघा या ठिकाणी आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? काटेपूर्णा ही नदी बघा वाशिम या जिल्ह्यामध्ये पहा प्रामुख्याने काटेपूर्णा ही नदी उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन बघा 8 सप्टेंबर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक साक्षरता दिन असतो. बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर 1 ऑगस्ट सन 2014 विद्यार्थी मित्रांनो या दिवशी बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा राष्ट्रपती यांना विद्यार्थी मित्रांनो मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार त्यांना असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? कोयना बघा हे एक जलाशय आहे, या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा शिवसागर जलाशय या ठिकाणी या जलाशयाचं नाव आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी कोणती नदी आहे? बघा, गोदावरी नदी बघा विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती राजवट बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर कलम 356 नुसार बघा महाराष्ट्र बघा राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती राजवट या ठिकाणी लागू करता येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? गुलामगिरी हा ग्रंथ बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा गुलामगिरी या नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी बघा विष्णुशास्त्री चिपळूणकर बघा यांना मराठी भाषेचे शिवाजी त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मणिभवन हे बघा खालीलपैकी कोणत्या एका महान व्यक्तींशी संबंध आहे? मणिभवन बघा महात्मा गांधी या ठिकाणी यांच्या संबंधीचं मणिभवन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पचन कार्यामध्ये विचारले बघा मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होतो? पचन कार्यामध्ये मदत होण्यासाठी जठरामध्ये कोणत्या आम्लाचा स्राव होत असतो? बघा जठरामध्ये विद्यार्थी मित्रांनो HCl hydrochloric acid या आम्लाचा स्राव होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? पाणी शुद्धीकरण करण्यासाठी तर क्लोरीन विद्यार्थी मित्रांनो पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटी यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी बघा यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना बघा सन 1885 बघा यावर्षी विद्यार्थी मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनाही झाली होती. गदर पार्टीची स्थापना खालीलपैकी कोणी केली? गदर पार्टीची स्थापना बघा लाला हरदयाळ यांनी बघा गदर पार्टीची स्थापना त्यांनी केली होती. बघा नांदेड या शहरामधून विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणती नदी वाहते? नांदेड या शहरामधून कोणती नदी ही वाहत असते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो ठाणे महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचा एक महत्त्वपूर्ण PDF आणि बघा तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या बघा संबंधित या ठिकाणी पोस्टच्या आपल्याकडे तांत्रिक म्हणजे या ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी प्रश्नांचं अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो कोणतीही पोस्ट असू द्या आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जाईल. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.